उद्या 22 तारखेला संतोषी माता हॉल, भुसावळ इथे सकाळी 8 वाजेपासून आपण एक रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रोजगार मेळाव्याचा उद्देश फक्त आणि फक्त इतकंच आहे की आपले इथले जे स्थानिक मुलं आहेत, त्या स्थानिक मुलांना स्थानिक पातळीवर रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी. म्हणजे आपल्या इथे जे जळगाव, भुसावळ आणि आजूबाजूच्या ज्या कंपनीज आहेत त्यांना आपण अप्रोच केलेलं आहे आणि मॅक्सिमम वॅकन्सीज आपण इथे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी समर्पण बहुउद्देशीय संस्था, प्रतिष्ठा महिला मंडळ आणि जिल्हा रोजगार स्वयंरोजगार केंद्र अशा तिघांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी आपण दोन QR code दिलेले होते उमेदवारांसाठी आणि कंपनीजसाठी, म्हणजे एम्प्लॉई आणि एम्प्लॉयरसाठी. तर या कंपनीमध्ये आपण आतापर्यंत जवळपास 28 कंपन्यांनी इथे ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि जवळपास 1200च्या वरती वेकन्सीज आपण निर्माण केलेल्या आहेत. आणि मुलांसाठी, म्हणजे जे सुशिक्षित मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी जो QR code होता त्याच्यावरून पण आपण बऱ्याचशा मुलांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि हजाराच्या वरती, म्हणजे जवळपास 1,500 मुलांनी तिथे आपले नाव नोंदणी केलेली आहे. म्हणजे आम्ही आमच्या परीने ज्या काही स्कूल कॉलेजेस आहेत त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवलेला आहे. पण जी मुलं ग्रॅज्युएशन करून बाहेर पडलेली आहेत त्या मुलांपर्यंत मॅक्सिमम पोहोचलं गेलं पाहिजे म्हणून ही पत्रकार परिषद आहे की तुमच्या माध्यमातून अजून स्थानिक मुलांपर्यंत आपण पोहोचवावं. हा रोजगार मेळावा आपण जिल्हास्तरीय घेतोय, म्हणजे फक्त भुसावळचेच नाही तर आजूबाजूची गावातली, तालुक्यातली मुलांनी देखील या रोजगार मेळाव्याच्या संधीचा लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि स्थानिक आपलं म्हणजे भुसावळ MIDC, Jalgaon MIDC, आपल्या जळगावच्या काही मोठ्या मोठ्या कंपन्या ह्या तर येतातच आहे, पण मुलांना एक अजून असतं की ज्यांना पुणा, मुंबई, नाशिक, म्हणजे आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणा, मुंबई इथल्या कंपनी देखील आलेल्या आहेत आणि त्यांच्यामार्फत देखील वॅकन्सीज निर्माण झालेल्या आहेत, म्हणजे आहेत ऑलरेडी वॅकन्सीज. आणि दोन कंपन्या अशा आहेत की ज्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं नाही पण त्यांनी आम्हाला अप्रोच केलेला आहे आणि त्यांच्याकडे 300 वॅकन्सी आहे. म्हणजे आजच्या डेटला जवळपास 1500 वॅकन्सीज आपण इथे आणलेले आहे. तर माझी सगळ्या मुलामुलींना, जे म्हणजे 10वीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंतच्या मुलामुलींनी या संधीचा लाभ घ्यावा. त्याचबरोबरीने समजा ज्यांना नोकरी करायची आणि ज्यांना व्यवसाय करायचा आहे अशा मुलांसाठी आपण एक वेगळी सोय केलेली आहे. त्याच्यासाठी आपण आठ महामंडळ आमंत्रित केलेली आहे. आठ महामंडळांसोबतच आपण DIC, जिल्हा उद्योग केंद्र यांना देखील आमंत्रित केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला नोकरीचीही संधी इथे उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबरीने जर स्वयंरोजगार म्हणजे काही तुम्हाला व्यवसाय टाकायचा असेल तर त्या संदर्भातली माहिती, महामंडळ कुठले कुठले आहे ते महामंडळांची माहिती, त्याच्या अंतर्गत तुम्ही कितपत लोन म्हणजे तुम्हाला सबसिडी किती मिळेल, तुम्हाला किती लाखापर्यंत लोन मिळू शकते, याची संपूर्ण माहिती पण देखील आपण त्या रोजगार मेळाव्यामध्ये देणार आहोत. या रोजगार मेळाव्यामध्ये आदरणीय मंत्री साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे. तर मंत्री साहेब संजयजी सावकारे हे प्रमुख पाहुणे असणार आहे. त्याचबरोबरीने आपण आपले जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना देखील आमंत्रित केलेलं आहे. SP sir Maheshwari sir यांनाही आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबरीने कुलगुरू सर यांना देखील आमंत्रित केलेलं आहे. या सगळ्या महारथींचं आपल्याला अमूल्य असं मार्गदर्शन त्या दिवशी मिळणार आहे. तर माझी जळगाव जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना, सुशिक्षित मुलांना, मुलींना नम्र अशी विनंती आहे की या मेळाव्याचा तुम्ही लाभ घ्यावा. बरं, ज्या मुलांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे समजा, तर वेल अँड गुडच आहे, पण काही कारणास्तव जर ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन नाही करू शकले तर अशा मुलांना आपण स्पॉट रजिस्ट्रेशन अवेलेबल करून दिलेलं आहे. तिथे तुम्ही डिरेक्टली आले आणि तुम्ही ज्या क्रायटेरियामध्ये बसणार आहेत तिथे तुम्ही डिरेक्टली ऑनलाईन स्पॉट रजिस्ट्रेशन देखील करू शकतो. त्याचबरोबरीने आपल्या महाराष्ट्राची एक योजना आहे, जशी लाडकी बहीण योजना होती तसं लाडका भाऊ योजना पण आहे. तर ह्या योजनेचे जे क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये ज्या ज्या संस्था किंवा ज्या ज्या कंपनी बसताय त्या कंपनी देखील इथे आमंत्रित केलेल्या आहे, त्यांनी देखील सहभाग नोंदवलेला आहे. तर त्या लाडका भाऊ योजनेअंतर्गत देखील आपण जास्तीत जास्त मुलामुलींना ही संधी मिळावी आणि त्या कंपनींनाही लाडका भाऊ योजनेचा लाभ मिळावा यासाठी प्रयत्न करा.